नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे कच्च्या टमाट्यांपासून मस्त छान अशी चविष्ट भाजी करणार आहोत. मी कच्चे टमाटे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता हे कच्चे टमाटे पाव किलो असतील. हे बघा, आता मी आपले कच्चे टमाटे छान अगदी बारीक असे कापून घेतलेले आहे स्वच्छ धुवून. आता आपण याची भाजी करूया. आता पहिले आपण याचा मसाला तयार करायचा आहे. इथे तवा ठेवलेला आहे मी तापायला. तवा छान गरम होऊ द्या, मग याच्यावर आपण मिरच्या टाकूया पहिले. आता मी इथे हिरव्या मसाल्याची भाजी करणार आहे, त्याच्यामुळे मी इथे फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत 3. ते असे छान बारीक कापून टाकले ना म्हणजे वाटायला जड जात नाही. आणि मी इथे 2 तिखट मिरच्या घेणार आहे, म्हणजे अगदी मीडियम आपल्याला याचा स्वाद लागेल, जसं तिखट पण नाही जास्त फिका पण नाही. आता हे मिरच्या आपण छान तेल टाकून याला मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे तव्यावरती. हलक्या हाताने याला आपण भाजून घेऊया व्यवस्थित, अगदी 1 ते 2 मिनिटापर्यंत. मग आपण याच्यामध्ये टाकायचं आहे लसूण. लसूणच्या इथे मी 9 ते 10 पाकळ्या टाकलेल्या आहेत, ते पण छान आपण भाजून घेऊया. नंतर थोडे शेंगदाणे टाकणार आहे मी, ते पण आपण व्यवस्थित याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. ही भाजी ना खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण गॅस बंद करूया आणि हे सगळं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित मसाले भाजले ना की आपला मसाला पण छान तयार होतो आणि चविष्ट लागतो. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून याला वाटूया नंतर. आता इथे मी ना तुरीची डाळ थोडीशी अशी अर्धवट शिजवून घेतलेली आहे, म्हणजे 60 ते 70% याला मी शिजवून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही याला शिजवायची आहे. इथे मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे. त्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपला जो मसाला भाजला ना तो आपण छान वाटून घेऊया. त्याच्यामध्ये मी थोडी हळद टाकली, 1 चमचा जिरं टाकलंय, 1 चमचा धना पावडर टाकतोय मी आणि हे मिक्सरला आपण जरा वाटून घेऊया. आता नंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर टाकणार आहे मी. स्वच्छ धुवून टाकायचं आहे आपल्याला, असं बारीक करून टाकलं ना म्हणजे तो छान वाटला जातो. आता परत आपण हे मिक्सरला वाटून घेऊया व्यवस्थित. हे बघा किती मस्त छान वाटला गेलेला आहे, आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण सगळ्यात पहिले कढई ठेवूया. कढई छान गरम होऊ द्यायची आहे. मग आपण याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचे आहे. ते चांगलं गरम होऊ देऊया आपण. तेल छान गरम झालं की आपण याच्यामध्ये आपले कच्चे टमाटे आहेत ना ते थोडेसे असे तेलावर परतून घ्यायचे. म्हणजे याच्यामुळे काय होईल, आपल्या टमाट्यामधला जो थोडासा आंबटपणा राहतो ना तो थोडा कमी होतो, म्हणजे भाजी अगदी छान लागेल. आता मी ना 1 ते 2 मिनिटापर्यंत झाकून असं वाफू देईल, म्हणजे थोडेसे आपले टमाटे वाफले जातील. अजून एकदा खोलून त्याला आपण हलवून घेऊया आणि परत मी याला 1 मिनिटापर्यंत वाफून घेईल. हे बघा आपले टमाटे छान वाफले गेलेले आहे. आता हे टमाटे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
मस्तपैकी वाफल्या गेले की आपण याला काढून घेऊया. एकदम पूर्ण शिजवायचे नाहीये, थोडेसे अगदी म्हणजे हलकेसे याला आपण भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये, म्हणजे थोडासा याच्यातला आंबटपणा निघण्याकरता. त्यानंतर आपण त्याच कढईमध्ये परत तेल टाकायचं आहे आपला भाजी करता. इथे मी 3 पळ्या तेल टाकते. तेल आपण छान गरम होऊ देऊया. तेल छान गरम झाल्यावर आपण याच्यात टाकायचा आहे कढीपत्ता. त्यानंतर आपण जो मसाला वाटलेला आहे ना हिरवा मसाला, तो आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि आपण आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. मसाला छान भाजला ना की भाजी पण अगदी स्वादिष्ट लागते. हे बघा, आता आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता मी ज्या मिक्सरमध्ये मसाला वाटला होता ना त्याच मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी तेच पाणी मी आपल्या मसाल्यात टाकलेला आहे. आता मसाला आपण छान अगदी व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि थोडंसं अजून पाणी टाकते मी याच्यामध्ये, म्हणजे आपल्या मसाल्याला छान तेल फुटेल. अजून 1 ते 2 मिनिटं आपण याला छान शेकून घेऊया. मसाला छान शेकला ना की भाजी पण छान लागते. हे बघा, आता मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या भाजीला. आता अगदी मी 3 ते 4 मिनिटापर्यंत याला छान शेकून घेतला. आता आपण याच्यामध्ये आपल्याला टमाटे आहेत ना शेकलेले ते टाकायचे आहे, थोडेसे परतलेले याच्यामध्ये तेलामध्ये. आणि आपण याच्यामध्ये आपली तुरीची जी डाळ आहे ना ते टाकायचे आहे. मी हे ना टमाट्याची भाजी डाळ घालून केलेली आहे. तुम्ही नुसती अशी पण करू शकता किंवा याच्यामध्ये तुरीची डाळ ऐवजी तुम्ही चण्याची डाळ ही घालू शकता. आणि थोडंसं पाणी टाकेल मी याच्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. कोणाकोणाला पाणी कमी लागतं पातळ भाजी, कोणाकोणाला घट्ट आवडते. तर इथे मी थोडीशी पातळ केलेली आहे भाजी. आता आपण याला झाकण ठेवून चांगली छान शिजवून घ्यायची आहे भाजीला. हे बघा, आपली भाजी मस्त अगदी छान थोडी शिजलेली आहे. आता आपण याच्यात टाकायचं आहे मीठ चवीनुसार. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. आता मीठ टाकून आपण याला परत व्यवस्थित हलवून घेऊया आणि याला आपण अजून 1-2 मिनटं छान अशी शिजवून घ्यायची आहे झाकण ठेवून. मग तुम्हाला मी दाखवते, अगदी टेस्टी लागते. आपण याला होऊ देऊया. हे बघा, तयार आहे आपली मस्त अगदी स्वादिष्ट अशी कच्च्या टोमॅटोची तुरीची डाळ घालून अगदी मस्त भाजी तयार झालेली आहे आणि शिजलेली पण छान आहे आपली भाजी. तुम्ही पाहू शकताय आपले टमाटे पण छान शिजलेले आहे आणि डाळ पण आता थोडीशी एकदम मस्त शिजली गेलेली आहे. आता आपण मस्तपैकी याच्यावरून छान अशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आपली भाजी रेडी झालेली आहे. खूप टेस्टी लागते ही भाजी. मस्त व्यवस्थित वरून खालपर्यंत हलवून घ्यायची. तुम्हाला आता मी हिला सर्व करून दाखवते. हे बघा, आपली मस्त भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत किंवा भातासोबत पण तुम्ही हिला खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.